तर नमस्कार मित्रांनो, 24 ऑक्टोंबर महाराष्ट्र केसरी मैदान सातेवाडी ओपनचं जंगी मैदान मित्रांनो भरणार आहे. राडा होणार आहे मित्रांनो. त्या मैदानातील आपण काही टॉपचे पैरे आपण मित्रांनो बघणार आहोत. व्हिडिओ थोडे लेट करण्याचा उद्देश म्हणजेच मित्रांनो, टॉपचे खरे पैरे समजण्यास थोडा उशीर होतो मित्रांनो. चांगला असं जंगी मैदान भरणार आहे. प्रवेश फी 1000 रुपये. प्रथम क्रमांक 1000, 1,01,000, द्वितीय क्रमांक 81,001 रुपया, तृतीय क्रमांक 61,001 रुपया, चतुर्थ क्रमांक 41, पंचम 31, सहावा 21, सातवा 15, आठवा 11, नववा क्रमांक 10. तसेच मित्रांनो, क्वार्टर फायनलसाठी खूप छान बक्षीस आहेत. प्रथम क्रमांक 15,000, द्वितीय क्रमांक 10,000, तृतीय 7, चतुर्थ 5, पंचम 3, सहावा 2, सातवा 2, आठवा 2, नववा 2. मैदानाचे ठिकाण असणारे मित्रांनो महाराष्ट्र केसरी सातेवाडी गावठाण फाटी मित्रांनो, गेल्या वर्षीच्या ठिकाणवरती आहे मित्रांनो. समालोचक पण टॉपचे आहेत मित्रांनो. सुनील मोरे, मोरे सरकार पेडगावकर, विकास जगदाळे सर, गणेश तांबे सातेवाडीकर, झेंडा पंच मित्रांनो बापू नसणार आहेत. झेंडा पंच मित्रांनो आनंदराव जगदाळे बुवा पेडगाव आणि सौजनाथ जगदाळे पेडगाव मित्रांनो. आता आपण वळूया पायऱ्यांकडे. तर मित्रांनो, प्रथम टॉपचा खरा 100% पायऱ्या मित्रांनो, दोन्ही पण मुंबईचे बिंदोडचे बादशे असा शॉटगन आणि भुंगा. हो मित्रांनो, शॉटगन पण मागच्या किकलीच्या मैदानामध्ये खूप सेमीला गॅस लागलेला गाडीला. वाटेगावचा बादल आणि शॉटगन मेहरबानच्या गाडीला मित्रांनो, पण फायनलला पब्लिकला आल्यामुळं गाडी फॉल झाली मित्रांनो. आणि त्याच्यासोबत पळणार आहे भुंगा. भुंगा मित्रांनो, मिलिंद शेट यांचा भुंगा खूप मित्रांनो गाडीला स्पीड लागणार आहे. 100% मित्रांनो गाडी आपल्याला ही पळताना दिसणार आहे. दुसरा 100% खरा पायरा मित्रांनो बाब्या, घाणांचा बाब्या आणि सौ उर्मिलाताई माणिकराव गायकवाड यांचा अर्जुन. हो मित्रांनो, ही जोडी मागच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकवलेला गाण्यांच्या मैदानामध्ये मित्रांनो. त्यामुळे ही जोडी पळवण्याचा निर्णय उर्मिलाताईंनी घेतलेला आहे. टॉपचं स्पीड लागतं मित्रांनो, टॉपची गाडी पळते. आणि पुढील टॉपचा पैरा मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका चटणी भाकरीचा पैलवान म्हणून ज्याची ओळख आहे असा घरणिकीचा राजा आणि चित्र्या. हो मित्रांनो, दोन्ही बैल खूप टाच पळतात आणि घरणिकीच्या राजाला पण पहिल्यासारखे मित्रांनो स्पीड आलेलं आहे. त्यामुळं दोन्ही मित्रांनो मालकांनी ही गाडी पळवण्याचा निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. पुढचा टॉपचा पायरा मित्रांनो, सातेवाडी मैदानातील कॉकटेल आणि पिस्टन. हो मित्रांनो, पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल आणि ओंकार शेट मिसळ यांचं काळीज पिस्टन 2211. मित्रांनो, दोन्ही बैलांचे थोडे बॅड पॅच चालू होते, पण आता मित्रांनो दोघांचा संघर्षाचा काळ संपलेला आहे. दोन्ही आता गुलालमध्ये राहायला लागलेले आहेत. परत परत त्याच स्पीडने माघारी पळायला लागले आहेत मित्रांनो. पिंटू शेट मोडक आणि ओंकार शेट मिसळ यांचं काळीज पिस्टन. हो मित्रांनो, ही टॉपची जोडी आपल्याला सातेवाडी मैदानात 24 तारखेला पळताना दिसेल मित्रांनो. आता पुढचा टॉपचा पायरा मित्रांनो, ज्या जोडीने आपल्या तीन फेऱ्यात येताच धुमाकूळ घातला असा चिमण्या आणि वादळ. हो मित्रांनो, ही जोडी जिथे जिथे पळली तिथे तिथे मित्रांनो एक नंबर केलेला आहे. टाच स्पीड लागते मित्रांनो. आत्ता परवा दिवशी 1.5 लाख रुपयाचं किकलीचं मैदान झालं मित्रांनो. उराटीच्या फाट्या होत्या, त्या फाट्यांमध्ये मित्रांनो सुट्टा गट, सुट्टा सेमी, सुट्टा फायनल काढला मित्रांनो. असा चिमण्या आणि वादळ मित्रांनो, अमित शेठ भाडळ यांचा घरचा साज मित्रांनो. हे जोडीला टाच स्पीड आहे, खूप वेग लागतो, गॅस लागतो. त्यामुळे मित्रांनो आपल्याला शेठ आपल्याला या मैदानामध्ये ही जोडी पळताना दिसतील मित्रांनो. पुढचा टॉपचा पायरा मित्रांनो, द्वारलीकरांचं काळीज हरण्या हरण्या हरण्या. मित्रांनो, द्वारलीचा हरण्या आणि लखन. हो मित्रांनो, लखनचं पण थोडं मागच्या मैदानामध्ये, त्याच्या मागच्या मैदानामध्ये जरा सेमीला मार खाल्ला आणि आपला हरण्या पण मित्रांनो मागच्या मैदानामध्ये आबांच्या नांद्यासोबत पडलेला किकलीच्या मैदानामध्ये, पण गटाला थोडा मार खाल्ला मित्रांनो. त्यामुळे हे जोडी याच्या अगोदर पडलेली किंवा पब्लिकने मित्रांनो सेमी पास केलं त्याला. हे गाडीला सुंदर असं स्पीड लागते मित्रांनो. त्यामुळं आपल्याला ही गाडी पळताना नक्कीच दिसेल मित्रांनो सातेवाडीच्या 24 तारखेच्या मैदानात. पुढचा टॉपचा पायरा मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुलबाईंचं काळीज, अख्ख्या महाराष्ट्राचा जनतेचा लोकप्रिय असा आपल्या सर्वांचा लाडका मथुर. हो मित्रांनो, मथुर आपल्याला 24 तारखेच्या मैदानामध्ये पळताना दिसणार नाही मित्रांनो. ही 100% खरी बातमी आहे. आपल्याला मथुर मित्रांनो 9 तारखेच्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे मित्रांनो. पण मुंबईमध्ये बिंजोडमध्ये पळताना नक्कीच दिसणार आहे मित्रांनो आपल्याला मथुर. पण आपल्याला मित्रांनो 24 तारखेच्या सातेवाडीच्या मैदानामध्ये पळताना दिसणार नाही मित्रांनो. पुढचा टॉपचा पैरा मित्रांनो शेवाळ्या आबांचा पाखऱ्या, किकली मैदानातील क्वार्टर फायनलचा मानकरी शेवाळ्या आबांचा पाखऱ्या आणि चालू सीझनचा जाईल त्या मैदानात गुलालास पात्र होतोय असा भारत सप्त हिंदकेसरी भारतच्या दावणीचा उगवता तारा रैना, किरणप्पा शागाव यांचं काळीज रायना मित्रांनो. शेवाळ्या आबांचा पाखरा आणि पाखरे आणि रायना आपल्याला मित्रांनो टॉपची गाडी आपल्याला 24 तारखेच्या सातेवाडी मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसेल. पुढचा टॉपचा पैरा मित्रांनो बुलढाणा एक्सप्रेस बब्या, ज्या बैलाचा रेकॉर्ड सलग 14 मैदानामध्ये एक नंबर करणारा असा बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि त्याच्यासोबत विठ्ठल नानांचं काळीज तेजा. हो मित्रांनो, विठ्ठल नानांचं काळीज तेजा आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या ही गाडीला सुंदर गॅस लागतो आणि ही गाडी सुंदर पळते मित्रांनो, गटून गाडी पळते. त्यामुळे मित्रांनो ही गाडी आपल्याला पळताना दिसेल 24 तारखेच्या सातेवाडी मैदानामध्ये. पुढचा टॉपचा पैरा मित्रांनो, ज्या बैलाने महाराष्ट्रावर आपली पळण्याच्या जोरावर सर्वांचा लाडका झाला आणि सप्त हिंद केसरी असा सुंदर मांगडे तात्यांचा सुंदर. हो मित्रांनो, मांगडे तात्यांचा सप्त हिंद केसरी सुंदर आणि बावऱ्या मागील मैदानातील जोड 7 नंबरचा मानकरी बावऱ्या आणि आपल्याला बावऱ्या आणि सप्त हिंद केसरी सुंदर मित्रांनो पळताना दिसेल 24 तारखेच्या सातेवाडीच्या मैदानामध्ये मित्रांनो. पुढचा टॉपचा पायरा मित्रांनो आहे अखंड महाराष्ट्राची जान काळीज असा द्वादशी हिंदकेसरी देव बकासूर. हो मित्रांनो, ज्याची सर्वांना वाट असते कोणासोबत पडेल तो मित्रांनो कारुंडे एक्सप्रेस चिक्या. होय मित्रांनो, ही गाडी 7 वेळा पडलेली आहे आणि 7 वेळा देखील प्रथम क्रमांकाचं पारितोषिक या मित्रांनो गाडीने घेतलेलं आहे. आणि सातेवाडीचं हिंदकेसरी मैदान असल्यामुळे बकासूरला टॉपचा पायरा लागणार आहे आणि ही जोडी खूप गॅस लागतो मित्रांनो जोडीला आणि सेमीला कोणतीही गाडी आली तरी मारायची ताकद ही जोडी ठेवते मित्रांनो. याच्या अगोदर 7 वेळा पडली, 7 वेळा एक नंबर केला, त्यामुळे मोहिल शेठ संतोष मामा नक्कीच मित्रांनो ही जोडी पळवण्याचा विचार करतील. पुढची टॉपची जोडी मित्रांनो जाकीर शाकीर भाईंचा काळीज आदत किंग राजा. हो मित्रांनो, जाकीर शाकीर यांचा आदत किंग राजा आणि कळंबी एक्सप्रेस शंभू. हो मित्रांनो, ही जोडी याच्या अगोदर एकदा पळलेली आहे. सुंदर स्पीड लागते मित्रांनो, चांगली गाडी पळते. ही गाडी पळताना आपल्याला मागच्या मुलाखतीमध्ये आपल्याला शाकीर भाईंना ही गाडी पळणार आहे सांगितलं आहे मित्रांनो. पुढचा टॉपचा पायरा मित्रांनो, ज्या बैलाची ओळख रॉकेट म्हणून संबोधलं जातं असा घोटकरांचा सर्जा आणि उर्मिलाताई गायकवाड यांचा राजा. हो मित्रांनो, ही जोडी आपल्याला 24 तारखेला सातवाडीच्या मैदानामध्ये मित्रांनो नक्की पाहताना दिसेल. मित्रांनो, हे सगळे टॉपचे संभावित पैरे आहेत मित्रांनो. व्हिडिओ आवडले असाल सबस्क्राईब लाईक करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.